अखर्व सर्व मंगला कला कदंब मंजरी रसप्रवाह माधुरी विजृंभणा मधुव्रतम.
अखर्व सर्व मंगला कला कदंब मंजरी रसप्रवाह माधुरी विजृंभणा मधुव्रतम.
स्मरांतकं पुरांतकं भवांतकं मखांतकं गजांतकांधकांतकं तमंतकांतकं भजे.
पुरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे.
पदच्छेद असा आहे बघा. अखर्व सर्व मंगलाकला कदंब मंजरी रसप्रवाह माधुरी विजृंभणा मधुव्रतम स्मरांतकम पुरांतकम भवांतकम मखांतकम गजांतक अंधकांतकम तमन तमंतकांतकम भजे. अर्थ असा होते बघा. अखर्व म्हणजे भव्य, सर्व मंगला कला भव्य असणाऱ्या आणि सर्व मंगला कला म्हणजे रे जगद कल्या जगताचं कल्याण करणाऱ्या कला. भव्य म्हणण्यामध्ये छोट्या मोठ्यांचा म्हणजे व्यावृत्ती केली. आणि कदंब म्हणजे समूह, मंजेरी म्हणजे रे फुलं, पुष्पांचा गुच्छ, फुलांच्या गुच्छाचा एक समूह. मग आता पुष्पगुच्छ म्हणल्यावर त्याच्यावर काय होत असते बरोबर? फुलामध्ये काय असते? आता कलेला फुलाचं रूपक केलं ना, मग फुलावर काय अस फुलामध्ये काय असते? मकरंद. मग त्याच्यावर कोण बसते? भृंगा. म्हणजे त्याचा आस्वाद घेतो, त्याला प्राधान्य देतो, असे महादेव आहेत. रसप्रवाह म्हणजे मकरंद, त्या मकरंदाची माधुरी ती भोगण्यासाठी मधुव्रतम विजृंभणा. मधुव्रत म्हणजे भृंगा, ते मधुप, आणि विजृंभणा आ वासून अखंड काय आहे? तयार आहे. म्हणजे महादेव कलेसाठी तयार आहे. याचा अर्थ महादेवाला कलेचं काही अप्रूप आहे का? महादेव तर कलाकाराचे कलाकार आहे. याचा अर्थ असा की जे जगदहिताची कला धारण करतात त्यांना आशीर्वाद देण्याकरता महादेव अखंड तयार आहे. स्मरांतकम कामदेवाला नाश करणारे, पुरांतकम त्रिपुरासुराचा नाश करणारे, भवांतकम जन्ममरणरूपी संसाराचा नाश करणारे, मखांतकम दक्षाच्या यज्ञाचा नाश करणारे, गजांतकम गजासुराचा नाश करणारे, अंधकांतकम अंधकासुराला नष्ट करणारे, तमंतकांतकम यमराजाचाही नाश करणारे. अन गजासूर मारला, अंधकांत असुर म्हणजे प्रल्हादानं समजून सांगितलं तरी अंधकानं ऐकलं नाही आणि तो पार्वती आईसाहेब त्यांना नजर ठेवली, महादेवानं मारून टाकलं. तमंतकांतकम मार्कंडेयाच्या रक्षणाच्या वेळेस त्याला मारलं. कोणाला? यमाला. भजे, अशा या महादेवाला मी शरण आहे.